शिवजयंतीनिमित्त धुळ्यात 701 जोडप्यांना शिवप्रतिमांचे वितरण. धुळे शहरातील द्वारकाधीश प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र बापूजी शेलार आणि माजी नगरसेवक अमोल मासुळे यांच्या प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी शिवजयंतीचे औचित्य साधून मिल परिसरातील 701 जोडप्यांना छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमांचे वितरण करण्यात आले. मिल परिसरातील 28 शाळा क्रमांकाच्या प्रांगणात माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमात प्रारंभी कार्यक्रमाचे संयोजक माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी आपले प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. डॉक्टर सुभाष भामरे, धुळे आमदार अनुप अग्रवाल आदींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अर्पण करून पूजा करण्यात आली. नाशिकचे हबप संभाजी महाराज यांचे छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या जीवनावर व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, हबप संभाजी महाराज नाशिककर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्रीताई अहिराव, सौ वंदना भामरे, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, दैनिक खानदेशचे संपादक मनोज गर्दे, दैनिक साम्राज्याचे संपादक अतुल पाटील, माजी नगरसेवक सुनील बैसाने आदींचा छत्रपती महाराजांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, सुनील बैसाने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी गणरायाची आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची सामुदायिक आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आयोजक अमोल मासोळे यांनी सर्वांचे आभार मानले.
घेतला नाही, पण 2023 मध्ये देखील याच ठिकाणी 400 परिवारांना एकत्रित बोलून त्यांना आमंत्रित करून या ठिकाणी अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला होता. आणि आज देखील संपूर्ण मित्र परिवाराच्या सहकार्याने आम्ही यावर्षी 701 परिवारांना घरोघरी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन शिवराय मनामनात, छत्रपती शिवरायांची जयंती घराघरात हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही आज या ठिकाणी हा उपक्रम हाती घेण्याचा एक प्रयत्न करीत आहोत. आज आपल्या या कार्यक्रमासाठी अतिशय बिझी शेड्यूल असताना ज्यांनी आपल्या या कार्यक्रमाला वेळ दिला, असे आपल्या व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांना आपण गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ओळखत आहोत, ज्यांचे प्रतिमा व ज्यांचं नाव हे नाव तर त्यांच्या नावाने त्यांना सगळे आपण ओळखतोच, पण आज त्यांच्या कार्यामुळे त्यांच्या धर्मकार्यामुळे ज्यांना धर्मयोद्धा हे नाव जनतेने दिलेलं आहे, असे आपले सर्वांचे लाडके नवनिर्वाचित आपले धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच आपल्या या भारत देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री आदरणीय बाबासाहेब भामरे, तसेच या धुळे महानगरीचे माजी उपमहापौर, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, तसेच धुळे शहर भाजपाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर, भाजपा नेते सुशीलजी महाजन, आमचे मामाश्री आदरणीय सुनीलजी बैसाने, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय मनोजजी गर्जे, उपाध्यक्ष आदरणीय अतुलजी पाटील, ज्येष्ठ पत्रकार आदरणीय महेश बाबा घुगे, तसेच भाजपा युवा मोर्चाचे आमचे मित्र आकाश भाऊ परदेशी, आमच्या मिल परिसरातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अशोक मामा पाटोळे, सुनील मामा पाटील, भिकनआप्पा वराडे, माजी नगरसेवक आदरणीय प्रशांत भाऊ बागुल, युवा नेते आमचे मयूर भाऊ, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले जे मान्य
पण आम्ही कधी बंटी दादाला काही बोललोच नाही, तरी सुनील दादा त्याची शिफारस करत होता. आमच्या बंटी भाऊचं कार्य हा अतिशय सुंदर आणि चांगलं कार्य आहे. फक्तच कार्यक्रमाच्या माध्यमातूनच नव्हे, तर या भागातील विकास असेल, ज्या ठिकाणी आज आपण बसलेलो आहोत याच ठिकाणी तुम्हाला वर्ष दीड वर्षात भव्य असा मॉल दिसणार आहे आणि ती संकल्पना आमच्या बंटी दादाची. त्या मॉलच्या वर या सर्व शाळा आपण टाकणार आहोत. ही संकल्पना आमच्या बंटीची आहे. तर असा दूरदृष्टिकोन असलेला आमचा हा नगरसेवक या ठिकाणी शिवरायांच्या विषयी महाराजांनी सांगितलं, संभाजी राजांच्या विषयी महाराजांनी सांगितलं आणि आपण सर्वजण त्यांचे मावळे आहोत. राजांच्या जे स्वप्न होते ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. हिंदवी स्वराज्याची स्थापना हे महाराजांचं स्वप्न होतं आणि धुळ्यात आपण तेच करणार आहोत.
मित्रांनो, काही गोष्टी अशा आहेत जे तुम्हाला अजून माहिती पण नाही आहे. भरपूर कार्य आपलं त्या माध्यमातून चालू आहे. हळूहळू तुमच्या लक्षात येईल. इथं माझे मीडियाचे सर्व बांधव आहेत. जर मी काही बोललो तर ती गोष्ट लगेच लीक होणार आहे, म्हणून मी ते आज बोलणार नाही. पण तुम्हाला प्रत्यक्ष काही दिवसातच त्याचे परिणाम दिसायला सुरुवात होते. तुम्ही एक लक्षात ठेवा, ब्रह्मा, विष्णू, महेश आपले देवांचे नाव आहेत. राम दोन अक्षरी, कृष्ण दोन अक्षरी, शिव दोन अक्षरी. शिवाजी महाराज शिव होते, दोन अक्षरी. संभाजी महाराजांचं खरं नाव शंभू राजे होतं, दोन अक्षरी. आणि आमच्या बंटीचंही दोन अक्षरीच आहे.
या मातीमध्ये जन्माला आले. अरे काय काय महाराजांनी असं काय अद्वैत घडवून आणलं? तर एकच सांगून जातो मंडळी, छत्रपती श्री शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून आपल्या कपाळावरती या ठिकाणी भगवा आहे मंडळी. आणि महाराज जर जन्माला आले नसते तर आज आपली सगळ्यांची परिस्थिती ही फार वेगळी राहिली असती. हे काही वेगळं सांगण्याची या ठिकाणी मला वाटत नाही काही गरज आहे. म्हणून शिवछत्रपतीच्या जीवनातलं काही घ्यायचं असेल तर महाराजांनी देव, देश, धर्म कधीही सोडला नाही. महाराजांचं तुम्ही नीट निरीक्षण करा मंडळी. ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव होतं शिवनेरी. त्या शिवनेरी म्हणजे त्यामध्ये सुद्धा शिव हा शब्द आहे. त्या किल्ल्यावर जिथे जन्म झाला तिथे एक देवीचं मंदिर होतं आणि त्या देवीच्या मंदिराच्या त्या देवीला सुद्धा नाव आहे शिवाई. म्हणजे त्या देवीच्या नावामध्ये सुद्धा शिव आहे. आणि ज्या किल्ल्यावरती महाराजांचा जन्म झाला तो किल्ला जर लांबून बघितला तर तो शिवलिंगासारखा दिसतो. आणि महाराजांचं जी युद्धाला गेल्यानंतर जी गर्जना होती ती सुद्धा कोणती होती? हर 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 महादेव ही गर्जना होती. यावरनं आपल्याला कळतं महाराज की शिवभक्त किती होते छत्रपती श्री शिवाजी महाराज. म्हणून महाराजांचं नाव सुद्धा माँसाहेबांनी काय ठेवलं असेल तर ते म्हणजे फक्त शिव. नीट निरीक्षण करा, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं नाव आपण शिवाजी बोलतो, पण महाराजांचं नाव फक्त दोन अक्षरे आहे, ते म्हणजे शिव. त्यांच्या राजमुद्रेमध्ये आपल्याला ते वाचायला मिळतं. प्रदीप चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. शिवशेषा म्हणजे फक्त दोन अक्षरी नाव महाराजांचं जिजाऊ माँसाहेबांनी ठेवलं आणि तिकडे आदरयुक्त जी लावत होते. जसं येसाजी, कुडतोजी, तानाजी, त्याचप्रमाणे महाराजांना शिवाजी म्हटलं जातं मंडळी. म्हणून महाराजांचं नाव फक्त दोन अक्षरे आहे. एवढा प्रचंड देव देश धर्माचा त्यांच्यावरती महाराजांनी, माँसाहेबांनी संस्कार केलेले होते महाराज. म्हणून आज